राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव, लाल कांदा तसेच लोकल कांदाचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. सटाणा 700 ते 2575, सरासरी 2355 रुपये. कोपरगाव 700 ते 2474, सरासरी 2100 रुपये. नेवासा घोडेगाव 1000 ते 2500, सरासरी 2200 रुपये. पिंपळगाव सायखेडा 1000 ते 2851, सरासरी 2200 रुपये. नांदगाव 500 ते 2526, सरासरी 2150 रुपये. दिंडोरी वणी 1701 ते 2810, सरासरी 2275 रुपये. देवळा 800 ते 2675, सरासरी 2300 रुपये. उमराणे 1000 ते 2626, सरासरी 2200 रुपये. नामपूर 300 ते 2525, सरासरी 2100 रुपये. नामपूर करंजाड 1000 ते 2405, सरासरी 2100 रुपये. सांगली पुणे फळे भाजीपाला 1200 ते 2600, सरासरी 1900. पुणे 1400 ते 2600, सरासरी 2000. चाळीसगाव नागद रोड 2100 ते 2530, सरासरी 2300 रुपये. कर्जत अहिल्यानगर 700 ते 2500, सरासरी 1500 रुपये. मंगळवेढा 500 ते 3000, सरासरी 2500. कामठी 1500 ते 2500, सरासरी 2000. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा.